नमस्कार, स्वागत आहे तुमचं अमृताज किचनमध्ये. आज मी तुमच्यासोबत घरीच पारंपरिक पद्धतीने मार्केट स्टाईल aamrakhand कसं बनवायचं याची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी मी ते खाली एक भांडं घेतलेलं आहे, त्यावरती एक स्ट्रेनर ठेवले, एक सुती कापड याच्यावरती टाकून घेतलेलं आहे. दोन वाट्या भरून फ्रेश असं दही इथे याच्यावरती टाकून घेतलंय. दही आपल्याला इथे अजिबातच आंबट घ्यायचं नाहीये. वजनी प्रमाणामध्ये हे दही अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आहे. दोन ते तीन तासांसाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. दोन ते तीन तासानंतर यामधील सर्व पाणी हे निघून गेलेलं आहे. याला मी इथे एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपल्याला इथे व्हिस्कच्या साहाय्यानं याला चांगलं फ्लफी होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. ज्या वाटीच्या प्रमाणाने दही मोजून घेतलं होतं त्याच वाटीच्या प्रमाणाने इथे एक वाटी भरून पिठी साखर याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. साखर पूर्णपणे याच्यामध्ये विरघळल्यानंतर एक चमचा भरून वेलची पूड टाकून घेतलेली आहे. एका आंब्यामध्ये साखर किंवा पाणी न वापरता मिक्सरला फिरून घेतलेला गर करून याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आवडीप्रमाणे सुक्या मेव्याचे काप घालून चार ते पाच तासांसाठी मी याला इथे फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवून दिलं होतं. चार ते पाच तासानंतर हे खूप छान पद्धतीने असं सेट झालेलं आहे. खूप साध्या सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने दह्यापासून मार्केट स्टाईल aamrakhand इथे बनवून तयार झालेला आहे. व्हिडिओमध्ये दिलेल्या खूप साऱ्या टिप्स फॉलो करून तुम्ही सुद्धा घरी पारंपरिक पद्धतीने दह्यापासून मार्केट स्टाईल aamrakhand नक्कीच तयार करून बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका.